नमस्कार. तर काल एक व्हिडिओ व्हायरल झाला, Tanushree Dutta जे ॲक्ट्रेस आहे त्यांनी तो व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये नाना पाटेकर यांच्यावर परत एकदा गंभीर आरोप लावण्यात आलेले आहे. संपूर्ण प्रकरण हे आधीसुद्धा समोर आलेलं होतं, परंतु भरपूर वर्षानंतर परत एक त्यांनी व्हिडिओ टाकला काल आणि गंभीर आरोप हे नाना पाटेकर यांच्यावर लावलेले आहे. चला संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर बघा, जवळपास 2008 पासून हे प्रकरण चालू आहे, 2008 पासून. आणि तनुश्री यांनी याबाबत तक्रार सुद्धा नोंदवली होती 2018ला, म्हणजे जवळपास भरपूर वर्षाचा गॅप नंतर त्यांनी याबाबत पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली होती. तर यामध्ये जर बघितलं, त्यांनी सांगितलं होतं की त्या प्रकरणामध्ये की नाना पाटेकर यांच्याकडून माझा लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ करण्यात आलेला आहे, असे अनेक आरोप त्यांनी याबाबत लावलेले होते. आणि आपण जर बघितलं तर पुढे कोर्टाने खटल्यास नकार सुद्धा दिला होता. कोर्ट म्हणलं होतं की 2008च्या प्रकरणाची 2018मध्ये तक्रार म्हणजे फार विलंब होतो, असं कोर्टाचं म्हणणं होतं. आता या संपूर्ण घटनेची जी सुरुवात झाली होती तो चित्रपट होता हॉर्न ओके प्लीज, म्हणजे 2008 मधला होता तो. तर तिथं काय घडलंय ते सुद्धा आपण बघणार आहोत सर्वप्रथम, आणि कालचा जो व्हिडिओ ते सुद्धा बघणार आहोत की तनुश्री काय म्हणाल्या. तर 2008 मध्ये जो चित्रपट येणार होता हॉर्न ओके प्लीज, त्यामध्ये एक गाणं होतं, त्यामध्ये ते दोन्ही ॲक्टर नाना पाटेकर आणि Tanushree Dutta हे त्यामध्ये डान्स करणार होते. तर त्यातील काही वक्तव्य आहेत तनुश्री यांचे त्याबाबत. तर याबाबत तनुश्री म्हणाले होते की नाना पाटेकर यांनी चुकीच्या पद्धतीने मला स्पर्श केला आणि तसंच माझ्यासोबत असभ्य वागणूक केली. तर त्यावेळेस असे आरोप तनुश्री यांनी नाना पाटेकर यांच्यावर लावले होते आणि त्यानंतर भरपूर माध्यमांमध्ये ही बातमी पसरली होती. त्यानंतर नाना पाटेकर यांनी यावर उत्तर सुद्धा दिलं होतं. त्यावेळेस नाना पाटेकर म्हणाले सुद्धा होते की हे सर्व चुकीचं आहे, तनुश्री ही माझी मुलीसारखी आहे, म्हणजे माझ्या मुलीसारखी आहे, तर माझ्यावर जे आरोप लावत आहेत ते सर्व खोटे आहेत, असे नाना पाटेकर तेव्हा सुद्धा म्हणाले होते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितलं तर काल जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तनुश्री यांनी नाना पाटेकर यांच्यावर अप्रत्यक्षपणे नाव नाही घेण्यात आलं, परंतु सर्व मीडियामध्ये तीच बातमी आहे. तर काय आरोप लावले, काय म्हणताय ते सुद्धा बघूया आपण. तर तनुश्री म्हणताय, मला माझ्या घरातच त्रास दिला जातोय, मागील 4 ते 5 वर्षापासून असं होतंय, कृपया मदत करावी, वेळ निघून जाईल त्याच्या आधीच मदत करावी. मी पोलिसांना सुद्धा कॉल केला, त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्हाला तक्रार नोंदवावी लागेल, मी 1-2 दिवसात तक्रार नोंदवेल, परंतु मला वाचवा. तर असा हा व्हिडिओ होता. यामध्ये तनुश्री रडताना सुद्धा दिसते आणि आरोप लावलेले आहेत. तर अप्रत्यक्षपणे नाना पाटेकर यांच्यावर त्यांनी आरोप लावलेले आहे. नंतर माध्यमांमध्ये सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे याबाबतचं. तर अजून नाना पाटेकर यांची यावर प्रतिक्रिया आलेली नाहीये. भरपूर गंभीर हे प्रकरण मागे सुद्धा होतं.
तर आता याबाबत काय गोष्ट घडते हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. हे प्रकरण जवळपास 2008चं आहे. त्यानंतर जी तक्रार नोंदवण्यात गेली होती ती 2018मध्ये नोंदवण्यात आली होती, म्हणजे 10 वर्षाचा गॅप म्हणू शकतो. त्यावेळेस भरपूर चर्चा झाली की 10 वर्षाचा वेळ का लागला तक्रार नोंदवण्यासाठी. भरपूर जे आता प्रेक्षक वेगवेगळ्या बातम्या पसरताना आपल्याला दिसतात नक्कीच. भरपूर हे सुद्धा म्हणतायत की हे प्रसिद्धीसाठी चालू आहे. भरपूर सकारात्मक आहेत, नकारात्मक गोष्टीसुद्धा समोर येताना दिसत आहे. परंतु काल जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्यामध्ये Tanushree Dutta ही रडताना दिसत आहे आणि अप्रत्यक्षपणे नाना पाटेकर यांच्यावर आरोप लावताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. तर नक्कीच हा आता पोलिसांमध्ये ते तक्रार नोंदवणार आहेत. तर असं हे संपूर्ण प्रकरण होतं 2008 पासून तर आतापर्यंत सुद्धा चालत आहे असं वाटतंय सध्या. तर तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.